नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण मेथीचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. थंडीसाठी स्पेशल असे मेथीचे लाडू आपण आज बनवणार आहोत. थंडीमध्ये मेथीचे लाडू हे आवर्जून बनवले जातात आणि हे फार गुणकारी देखील असतात. चला तर आज आपण मेथीचे लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे बघणार आहोत. इथं मी अर्धा किलो मेथी घेतलेली आहे, 500 ग्रॅम ही मी मेथी भाजून घेतलेली आहे. तसेच 250 ग्रॅम गहू घेतलेले आहे, हे देखील भाजून घेतलेले आहे. खरपूस 1 किलो खारी घेतलेले आहे, तसेच 1 किलो खोबरे घेतलेले आहे, याची काप करून घेतलेले आहे. 1.5 किलो इथं मी गूळ घेतलेले आहे. तसेच 250 ग्रॅम बदाम, काजू, 200 ग्रॅम डिंक घेतलेले आहे आणि इथं 1.25 लिटर तेल मी घेणार आहे. गहू आणि मेथी आपल्याला गिरणीमधून बारीक दळून घ्यायचे आहे. जास्त बारीक आपल्याला थोडे जाडसरच आपल्याला हे मेथीचे पीठ ठेवायचे आहे. तसेच गहू दळून घ्यायचे आहे. मेथी आणि गहू मी इथं भाजून घेतलेले होते. थंड झाल्यावर आपल्याला ते दळून घ्यायचे आहे. तसेच खारीक आणि खोबरे हे देखील मी इथं बारीक करून घेतलेले आहे, आपण बघू शकता. काजू आणि बदाम देखील मिक्सरमधून मी ओबडधोबड बारीक करून घेतलेले आहे. इथं मी 200 ग्रॅम डिंक घेतलेले आहे. हे डिंक मी तळून घेणार आहे. तसेच 1.5 किलो इथं मी गूळ घेतलेले आहे. गूळ मी बारीक करून घेतलेले आहे. आणि आता हे 1.25 लिटर तेल मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे. या तेलामध्ये आपल्याला तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ हे विरघळून घ्यायचे आहे. डिंक आपल्याला सुरुवातीला तळून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यावरच आपल्याला डिंक हे त्यात टाकायचे आहे. आता तेल आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण जे मेथीच्या लाडूमध्ये गूळ टाकणार आहोत, हे गूळ आपल्याला चांगल्या प्रकारे तेलामध्ये विरघळून घ्यायचे आहे. तेल थोडे गरम होत आल्यावर आपल्याला गूळ टाकून घ्यायचे आहे. मेथीचे लाडू करण्यासाठी मी इथं करडीचे तेल वापरलेले आहे.
गूळ आपल्याला या तेलामध्ये चांगल्या प्रकारे मेल्ट करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपले गूळ हे तेलामध्ये विरघळून गेले आहे. आता आपण या पातेल्यामध्ये खारी खोबरे हे टाकून घेणार आहोत. तसेच गहू आणि मेथीचे पीठ टाकून घेणार आहोत. सर्व पदार्थ आपण एक चांगल्या प्रकारे आता यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तसेच काजू, बदाम यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तळून घेतलेले डिंक आपल्याला हातानेच बारीक करून घ्यायचे आहे. आपल्याला जर आवडेल असेल तर आपण मिक्सरमधून देखील बारीक करून घेऊ शकतो, पण मी इथं थोडे हातानेच हे बारीक करून घेतलेले आहे. आणि आता हे सर्व पदार्थ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व पदार्थ आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. आता सर्व पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला विरघळून घेतलेले गूळ, तेल आणि गूळ टाकून घ्यायचे आहे. मेथीच्या पिठामध्ये गूळ आणि तेल आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ शकतो. आता आपल्याला हे लाडू थोडे गरम असतानाच आपल्याला हे लाडू थोडे वळून घ्यायचे आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपले लाडू हे वळले जात आहे. अशा प्रकारे आपल्याला मेथीचे लाडू हे वळून सर्व लाडू वळून घ्यायचे आहे. आपले मेथीचे लाडू बनवून तयार झालेले आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, रेसिपीला शेअर करा आणि आवडल्यास ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे थंडीसाठी स्पेशल आपले मेथीचे लाडू बनवून तयार झालेले आहे.
आपण बघू शकता किती छान प्रकारे आपले लाडू हे बनवून तयार झालेले आहे. Thank you.